14 जुलैपासनं सातत्यानं आम्ही ग्रामपंचायतला सांगत आलेलो आहे की सदरची ही जी जागा आहे ही लिंगायत स्मशानभूमीसाठीची आहे. या ठिकाणी अनेक अंत्यसंस्कार झालेले आहेत, परंतु ग्रामपंचायत आमचं काहीही ऐकायला तयार नाही आहे. त्यांनी याच ठिकाणी आदरणीय पालकमंत्र्यांना अंधारात ठेवून या ठिकाणी उद्घाटन केलं, त्याचीही प्रत आम्ही पालकमंत्र्यांना दिली, परंतु ह्या ठिकाणचं काम काय थांबनासं झालं. शून्यापासून चालू केलेलं काम आज शेवटच्या ह्याच्यामध्ये आलं. आम्ही कुठेही अडथळा आला नाही. सातत्यानं ग्रामपंचायतला सांगण्याचा प्रयत्न केला की या ठिकाणी तुम्ही लिंगायत समाजाचा अवमान करू नका. लिंगायत समाजाचा अंत्यसंस्कार या ठिकाणी झालेला आहे आणि ही जागा या दफनभूमीसाठीच, लिंगायत दफनभूमीसाठीच ठेवण्यात यावी अशा प्रकारचे वारंवार विनंती केलेली आहे. अशा प्रकारचा पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे. इतकंच नव्हे तर हे काम थांबवण्यात यावं अशा प्रकारची सुद्धा विनंती त्यांना लेखी स्वरूपात सांगणं, परंतु ते ऐकण्यास तयार नाहीत. आणि आज मी जेव्हा ग्रामसेवकांना फोन लावला आणि सांगितलं की तुम्ही काम थांबवत नाहीत, तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला काय करायचं करून घ्या, तुम्ही का हा माझा धंदा नाही आहे, हा म्हाडाचा आहे. तर आम्ही वास्तव ह्या ठिकाणची जे काय माहिती असेल ती ग्रामसेवकांना असणं गरजेचं आहे. परंतु आज आम्ही इथं जवळपास 1 तारखेपासून या ठिकाणी बसलेलो आहोत. या ठिकाणी कालपासनं ग्रामसेवक नाही आहेत. आज आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेलो होतो हे सदरचं पत्र देण्यासाठी, परंतु त्या ठिकाणी हे घेण्यासाठी सुद्धा ते नकार देत होते. आम्ही तशा प्रकारे लेखी द्या म्हणल्यानंतर त्यांनी लेखी असा दिलेला आहे की म्हाडामार्फत चालू असून सदर कार्यक्रम मान्य जिल्हाधिकारी पुनर्वसन यांच्या परवानगीने आहे, तरी आपण पत्रव्यवहार त्यांच्याकडं करावं. हे जर त्यांनी पहिल्या दिवशी 14 तारखेलाच आम्हाला जर सांगितलं असतं तर यानंतरचा सर्व पत्रव्यवहार आम्ही कलेक्टरांशी केलो असतो किंवा ह्या लोकांनीसुद्धा कलेक्टरांना कळवणं गरजेचं होतं की अशा प्रकारचं पत्र आमच्याकडे आलं आहे, ते थांबवण्यासाठी सांगत आहेत, काय करावं. अशा प्रकारचं काहीही झालं नाही. तर हे जे घमेंड आहे त्या ग्रामपंचायतमध्ये सन्मान्य त्या ग्रामविकास अधिकाऱ्यामध्ये तरी कुठंतरी बंद झाली पाहिजे असं मला म्हणून त्याचा आज निषेध करत आहोत. आणि निषेध इतकंच नव्हे तर यापुढं काय झालं, काय घटना घडल्या, आज आम्ही इथं कुलूप लावलेलं आहे. उद्या त्याला इथं काय नुकसान झालं, काय झाडं वाळले, तर याला सर्वस्वी जबाबदार हा ग्रामविकास अधिकारीच राहील. कारण या ग्रामविकास अधिकाऱ्यानं हे जे 14 तारखेपासून चालू असलेला संघर्ष त्यांनी व्यवस्थितरित्या हाताळलेला नाही आहे. त्यांनी कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्याला इथं बोलवलेलं नाही आहे, कोणाशी चर्चाही केलेली नाही आणि आमच्याही तुतूर मातूर काहीतरी हे आणायचं लिहून आणि देण्याचा प्रयत्न करत आहेत, तर त्याला आम्ही निषेध करत आहोत आणि सर्व गावसुद्धा याच्यामध्ये निषेध करत. आणि उद्याच्याला समजा कुठं गाव बंद झालं किंवा कुठं मोर्चा निघाला तर सर्वस्वी त्याला जबाबदार हे ग्रामपंचायत राहील. धन्यवाद.